Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामींच्या या श्रोतामध्ये संपूर्ण माहिती आहे, परंतु जर हे स्वामीचरित्र तुम्हाला वाचायला जमत नसेल तर हे ऐकून तुम्हाला संपूर्ण स्वामीचरित्र सारामृत वाचण्याचे फळ मिळेल. ऐकल्यावर प्रत्येकाला त्याची फलश्रुती व्हावी असा हा आशीर्वाद स्वामीकडे मागून हे श्रोत चालू केलं आहे आणि हे श्रोत मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे, तर तुम्ही हे रोज ऐका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्तभिमान राजाधिराज योगीराज श्रीपादवल्लभ श्रीपाद श्रीपादवल्लभ श्री नरसिंह सरस्वती अक्कलकोट निवासी परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अक्कलकोट स्वामी चरित्र सारामृत चरित. श्री गणेशाय नम. ओम गणेशाय मंगलमूर्ती, तुझ लागे एक विनंती, तू करोनी कृपा दृष्टी, पाही मजकडे दयाळा. प्रथम करता वंदन कार्य जे हाती घेतले जाण, ते पूर्ण सहज होय निर्विघ्न, हे मी पामर जाणतसे. तुज तो माय शारदा होता प्रसन्न, सहज ते लोभे विद्याधन, मुका बोले अमृत वचन, पांगुळ चढे पर्वत. माते तुझी कृपा होऊ दे, काव्य प्रतिभा लाभू दे, स्वामी स्तोत्र पूर्ण होऊ दे मज हातूनी माऊली. भावे वंदितो सद्गुरुनाथा, एक विनंती तुम्हा प्रत, तुम्ही पुरवा मनीचा हेतू, देऊनी शुभ आशिष तो. सद्गुरु हेची एक पद, गुरुत्व ते एक अभेद. अक्कलकोट श्री स्वामी सेवा सादरे स्वीकार. दत्तात्रयानी जगदुद्धार, श्रीपाद वल्लभ प्रथम अवतार, नरसिंह सरस्वती तो दुसरा, असे घेतला भूलोकी अवतार. कार्य पूर्ण होता निरंजन निरंजन गेले मागुता. श्री गुरुचरित्री ती कथा असे वर्णिली उत्तम. पुढे ते कलियुगे आले, लोक धर्मभ्रष्ट झाले, स्वधर्मासी विसरून गेले, वाढला अनाचार तो. साधूंचे करण्या रक्षण, दुष्टास करण्या शासन, आणिक धर्मसंस्थापन करण्या घेईल अवतार. हे गीतवाचक आठवोनी विचार केला सद्गुरूंनी. आता नवा अवतार घेऊनी भक्तिकल्लोळ वाढू. बसले असता कर्दळी वनात स्वामी समाधिस्थ वारुळ वारुळ देहाभोवती जमत समर्थ एक महाथोर ते.
वेळ येता प्रकटनाचे लाकूडतोड्याची. योग्यची वेळ कुऱ्हाड पडली एका मोडली क्षणात आला भावसमाधी. लाकूडतोड्या काकुळती म्हणे अपराध घाला पोटी. स्वामी म्हणती तयाप्रती तू तर एक निमित्त. पूर्वजन्माचे पदरी पुण्य म्हणोनी तुला घडले दर्शन. या अवतारी आम्हा लागून तूच पहिला पाहणार. महदारण्य ते सोडून काशी हरिद्वार पाहून पवित्र गंगास्नान करून आले देवल गावात. तेथे स्थापुनी निज पादुका बोध केला ग्रामस्थ लोका. वाढविले त्या नामलौकिका गावच्या स्वामीरायांनी. देवल ग्रामीच्या पादुकादर्शन करिता होतसे पापक्षालन. ब्रह्महत्या पापमोचन देई सद्गती स्थान ते. हैदराबाद ते यवनपूर पुढे पाहिले ग्राम राजूर. तेथे निवास केला चंचल भारती म्हणोनी. गोदावरीच्या तटा आले मंगळवेढ्यात स्वामी राहिले. पंढरपूर ते पाहिले आले अक्कलकोटात. स्वामी असता स्वामींनी मंगळवेढ्यात नाना लीला केल्या अद्भुत. उद्धरिले भाविक भक्त भक्तिमार्ग लावूनी. अंगणी एक गाय परी न ती दूध देय. स्वामी म्हणती का गे माये दूध न देसी धन्यास. स्वामी आज्ञेस गाय दुभती झाली ती विप्राप्रती. दैन्यहर झाले शेवटी धरितो स्वामी चरणास. बसप्पा नाम कोणी भक्त संसारी त्याचे विरक्त चित्त. तो राहे सदा स्वामी सेवत मागे पुढे दिनरात. तया नेऊनी अरण्यात स्वरूपे सुवर्ण देत. दैन्य त्याचे हरोनी समस्त केले कृपा तयावरी. अक्कलकोटास स्वामी येता थांबले खंडोबा मंदिरात. महंमद रिसालदार तयास पाहता झाला प्रथम तो. चिलीमीचे झाले निमित्त चमत्कार पाहिला अद्भुत. तोबा तोबा त्याने म्हणता धरिले चरण स्वामींचे. चोळप्पा आणि स्वामींचे नाते होते जन्मोजन्मीचे. म्हणून वास्तव्य तयाचे घरी करीते श्री स्वामी. चोळप्पाचे त्या सदनास लोक येती श्रीदर्शनास. दर्शने सुखवीत सकलास महाराज श्री स्वामी. ज्याची ज्याची ऐहिक मागणी तरीही स्वामी ते पुरवोनी. लोक भक्तिमार्ग लावूनी करीती लोककल्याण. स्वार्थ तोची प्रपंच आहे निस्वार्थ तो परमार्थ आहे. समजावूनी सांगती पाहे स्वामी सकल लोकास. प्रपंच करावा नेटका नको तो फाटका तुटका. प्रपंची जागोजागी धोका राहावे सदा सतर्क.
खा प्या राहा सुखात, असू द्या तुम्ही प्रपंचात, परी चित्तात तो भगवंत ठेवावा, अंतरसाक्षी ठेवावा. असा हा स्वामी बोध रोकडा, भक्तीने तो भगवंत जोड, विवेक ती उपाधी तोडा, नका विसर भजनास. ही स्वामींची शिकवण लोकास ती पटे म्हणून, सश्रद्धे ते धरती चरण शरणागत भावाने. अनन्य भक्ती स्वामीवरी ठेवणी जे पूजिते खरी, योग क्षमे त्याचा सर्वतोपरी चालविती ती समर्थ.